देवेंद्रजींना सांगितलं, देवेंद्रजी हे चालणार नाही, एवढा मोठा बोजा आपल्या महाराष्ट्रातला बळीराजा सहन करू शकणार नाही. शेतकरी समाधानी असेल तर राज्य समाधानी राहील. त्याचा प्रस्ताव मागवलाय. मी आज तुम्हाला सांगतो, पुन्हा आम्ही राष्ट्रवादी गप्प बसणार नाही आणि मी तुम्हाला ते करून दाखवीन. विषय मार्गी लावला. आत्ताच शेतकरी भेटले होते, 7-12 त्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस आपण करू. तुम्ही आपलं सरकार आणा, आमदार निवडून आणा. वेळ जातो, वेळेला महत्व आहे, वेळ जाऊन चालणार नाही. आत्ताच मुश्रीफ साहेब म्हणले, आता आपल्याकडे वेळ कमी आहे, काम जास्त आहे. मला बाबासाहेबांना देखील पाटलांना सांगायचं आहे, आधी नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपये अनुदान. मी मुश्रीफ साहेब तुम्हाला सांगतो, उद्याच मी त्यांना 4 ते 5 हजार कोटी रुपये ह्या 50,000च्या करता त्यांना म्हणजे अर्थ विभागाने सहकार विभागाला दिलेले. काय त्रुटी राहिलेल्या आहेत, मगाशी तुम्ही उल्लेख केला, ती कदाचित त्रुटी राहण्याची शक्यता ऊसाच्या पिकामुळं, कारण त्या त्या वर्षात घेतलेलं पीक कर्ज त्याच वर्षात फेडलं गेलं पाहिजे, तर तिथं वेळेमध्ये परतफेड केली ते गृहीत धरणार असं त्याच्यामध्ये घातलंय. त्याच्यात काही छोटीफार दुरुस्ती करायची असेल तर जरूर आपण त्या ठिकाणी करू, परंतु अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं काम करणारा, वेळेमध्ये कर्ज घेणारा फेडणारा, वेळेमध्ये विजेची बिलं भरणारा, पाणीपट्टी किफायतशीर असेल तर ती वेळेत भरणारा जर महाराष्ट्रातला कोणता शेतकरी असेल, तुम्हाला मदत झाली पाहिजे, तुम्हाला त्या ठिकाणी अडचणी दूर झाल्या पाहिजे. आणि म्हणून या प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, त्याच्यामध्ये सगळ्या भागामध्ये उत्तर महाराष्ट्र ते झालं पाहिजे. आणि त्याकरता आम्ही सगळ्यांनी फिरलं पाहिजे, लोकांना पटवून दिलं पाहिजे काही भूमिका घ्यावी लागली, कशा करता आज आपण पुढे चाललोय. आज वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवावे लागतील. आज मला तुम्हाला सांगायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाळ ही बळीराजाशी जोडली गेलेली नाळ आहे. त्या सगळीजण शेतकऱ्याची पोरं आहोत. शेतकरी ही आमची जात आहे, त्या पोटी आम्ही जन्माला आलेलो आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या घरातून आलेलो असल्यामुळं आमच्या उमेदीचा कालखंडात आम्ही सर्वांनी शेती केली, डेअरी केली, पोल्ट्री केली, सगळे व्यवसाय केलेले, शेतीशी संबंधित उद्योगधंदे आम्ही त्या ठिकाणी काढले. त्यामुळं आम्हाला बळीराजाचे कष्ट आणि त्याच्या अडचणी याची जाणीव आहे. आज देखील त्या अडीअडचणी सोडवण्याच्या करता आम्ही सतत प्रयत्नशील राहत असतो. मला तर जेव्हा जेव्हा मोदी साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळते, असं त्याच्यामध्ये अमित शहांच्या बरोबर मला त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळते, त्या त्यावेळेस ह्याच प्रश्नाच्या करता आम्ही त्या ठिकाणी मार्ग काढत असतो. मध्ये दुधाचा धंदा अडचणीत आला, लिटरला गाईला 5 रुपये दर वाढून दिला की नाही? आज शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही बसलो म्हणूनच आम्ही ते करू शकलो ना. आज 1 रुपयामध्ये पीक विमा आज शेतकऱ्यांना सुरू केला की नाही, लागू केला की नाही? आज माझा गारपीट, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ कसलाही प्रसंग आला तर NDRFचा निधी, SDRFचा निधी माझ्या अडचणीतल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्या करता आम्ही त्याबद्दलचे निर्णय घेतो की नाही? कुठलं राहत असेल तर सांगा ना हक्कानी की अजित त्या दिवशी तू सांगावला आलेला होता, ही गोष्ट राहिली. बापूंनी सांगावं, भैया मांदेनी सांगावं, बाबासाहेबांनी सांगावं, कुणी सांगावं, काही हरकत नाही. आपण एक परिवार आहे, आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आम्ही सत्तेत आल्यावर आमच्यावर टीका झाली, पण आम्ही त्याला उत्तर दिलं नाही, कारण आमचं सगळ्यांचं लक्ष लोकांच्या कामावर आहे. काही काही जण रोज काहीतरी बरं उगतात, काहीतरी वाचाळवीर बोलतात, आम्ही त्याला उत्तर देत बसत नाही. आपल्याला कामाशी मतलब आहे. विकास, विकास, विकास हा त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आज जे काही कामं चाललेली आहेत, शेतकऱ्यांना आपल्या जिल्हा बँकेने देखील विविध योजना दिलेल्या आहेत. आज तुमच्या इथं 18 लाख लिटर दूध माझ्या गोकुळचं तयार होतं गाई म्हशीच्या द्वारे. म्हशीचं दूध आता गाईपेक्षा वाढलंय. कशामुळे वाढलं? मध्ये हसन मुश्रीफांनी तुम्ही परराज्यातली मुरा म्हैस आणली तर तुम्हाला त्या ठिकाणी सवलत देणार, व्याज तुमचं अण्णासाहेब पाटील महामंडळातनं माफ अण्णासाहेब पाटील महामंडळ भरणार. मला वाटतं 75,000 रुपये, 75 किती देणार? गोकुळ किती देत? गोकुळ किती देत? गोकुळ त्याच्यामध्ये सवलत देणार. हे सगळ्या योजना आहेत म्हणून दूध वाढलं, नाहीतर कसं दूध वाढलं असतं? शेवटी नेत्याला पण दृष्टी असावी लागती आणि त्या योजना तिथली भौगोलिक परिस्थिती घेऊन तिथं राबवाव्या लागतात. त्याकरता आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढवण्याच्या करता, पर्यटनांना चांगल्या सुविधा देण्याच्या करता धार्मिक, ग्रामीण हा पर्यटन आणि जंगल सफारी वाढवण्याच्या करता कोल्हापूर जिल्ह्याला मोठी संधी आहे आणि ह्याच्यावर भर देण्याचं काम आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करतोय. ह्याची पण खुणगाठ तुम्ही सगळ्यांनी मनाशी बाळगा, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. सर्व घटकांना बरोबर घेऊन आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल करायची. हा माझ्या नात्याचा, हा माझ्या गोत्याचा, हा लांबचा, हा जवळचा असा भेदभाव नाही. ज्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल, नेतृत्व असेल, मग ती महिला असेल, तो युवक असेल, ती युवती असेल, तो वडीलधारी असेल, तो कुणी असेल, तर त्याला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. त्याची साथ त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. देश पातळीवर आता नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं जवळपास भारताने ठरवलेलं आहे. त्याच्यात तुमचा माझा महाराष्ट्र पण मागं राहता कामा नये. आणि तिथं तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झाले की देश पातळीवरच्या योजना करोडो रुपयाच्या योजना असतात, प्रचंड योजना असतात. आता येताना मला मुश्रीफ साहेबांनी 1000-1500 लोकांच्या करता घरबांधणीचा कार्यक्रम इथं दाखवला. इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता, भूमिहीन लोकांच्या करता, बेघर लोकांच्या करता. कशामुळे हे उभं राहतं? हे येड्या गाबाळ्याचं काम नाही, त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागतात. आणि कुठल्या योजना आहे, कुठल्या योजना आल्या पाहिजे, कशा राबवल्या पाहिजे, या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करतोय. कालच मी इथं आल्यानंतर अनेक महत्वाचे प्रश्न, मी सकाळी गंगावेसला पण गेलो. मोतीबाग तालीम, गंगावेस तालीम ही आपल्या सगळ्यांचे परंपरागत चालत आलेल्या तालमी आहे. तिथले प्रश्न सुटले पाहिजे, त्याकरता आम्ही लक्ष घातलं. 2 तास मीटिंग झाली, कुणाला विचारा, ताबडतोब निर्णय हो किंवा नाही. आणि त्या प्रकारे आपल्याकडे आता इंडस्ट्री पण आली पाहिजे, इंडस्ट्रीला पोषक वातावरण त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे. उद्योगपती येण्याच्या करता एक चांगलं वातावरण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मधी मुख्यमंत्री डावोसला गेले, काही लाख कोटी रुपयाची गुंतवणूक काही त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. माझी देवेंद्र फडणवीसांची, मुश्रीफांची, आमची सगळ्यांची साथ आहे. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा निघाला होता, काही का होईना त्याच्यातनं तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जरूर आपण त्याच्यातनं इतरांना त्रास न होता, इतरांना धक्का न लागता ते आरक्षण आपल्याला द्यायचं आहे. शेवटी आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा नीटपणे वापर झाला पाहिजे. प्रत्येक माणसाला हे राज्य माझाही विचार करत आहे, मग तो महिला असेल, तो दिव्यांग असेल, तो पुरुष असेल, तो युवक असेल, तो युवती असेल, कामगार असेल किंवा तो आमचा शेतकरी असेल, सगळ्या घटकाला हे पटलं पाहिजे आणि तसे कार्यक्रम आम्ही त्या बाबतीमध्ये राबवतोय. ही पण गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. संघर्ष करणं, संकटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे. आणि हे वर्ष तर निवडणुकीचं आहे, नेटाने काम केलं पाहिजे. आला रे आला ढाण्या वाघ आला, नुसत्या घोषणा देऊन चालणार नाही. एकटी कागलची जागा येऊन चालणार नाही, त्याच्या जोडीला एकटी गडहिंग्लज चंदगडची जागा, आजऱ्याची जागा येऊन चालणार नाही. अशा अनेक जागा मी माझ्या जिल्ह्यातनं 10 आमदार राष्ट्रवादीचे निवडून आणले, 2 आमदार त्यावेळेसचा मित्रपक्ष काँग्रेसचे निवडून आणले, 12-12 आमदार एकेका जिल्ह्यातनं आणले. त्यावेळेस सरकार आपलं येतं, त्यावेळेस कुठेतरी सरकारमध्ये आपल्याला संधी मिळते. मागं दोन्ही खासदार राष्ट्रवादीचे देणारा हा माझा जिल्हा, अनेक आमदार राष्ट्रवादीला देणारा हा माझा जिल्हा, परंतु थोडा कमी पडलाय. ते भर आपल्याला भरून काढायची आणि त्याकरता बाबासाहेब तुम्हाला काम करावं लागेल. त्याकरता आदिल तुला त्या ठिकाणी काम करावं लागेल. त्याच्यामध्ये मला शीतलला सांगायचंय, तुलाही महिला अध्यक्ष म्हणून काम करावं लागेल. हे एकटे मुश्रीफ साहेब पहाटे उठून, एकटा अजित पवार पहाटे उठून किती काम केलं तरी सहकाऱ्यांनी त्याला जोड नाही दिली तर त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून सगळ्यांची सामुदायिक शक्ती ही उद्याच्या काळामध्ये मनापासून येणाऱ्या दोन्ही निवडणुकीच्या निमित्तानं एक कामाला लागली पाहिजे. आणि त्याच्यातनं संपूर्ण माझा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र एक आगळं वेगळं दिसलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने देश पातळीवर नरेंद्र मोदींचं नेतृत्व मजबूत करण्याचं काम आणि राज्यामध्ये ह्या महाराष्ट्राला पुढं नेण्याचं काम, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्याचं काम हे आपल्याला करायचं आहे. तुम्ही बाकीच्या कामामध्ये काळजी करू नका, ती कामं तुमची जरूर होतील. आणि त्याकरता मी, मुश्रीफ साहेब, राजेश पाटील, बाकीचे कुणी सहकारी कमी पडणार नाही अशा प्रकारची खात्री आणि विश्वास आजच्या या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या तमाम माझ्या बंधू भगिनींना देतो, तरुण तरुणींना देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.